हे हाय मित्रांनो, नमस्कार. सर्वेसनी स्वागत आहे लर्न फॉर ग्रोवरती. मी तुमचा मित्र प्रवीण. तर आपण शिकत आहे SQL learning series मराठीमध्ये. तर आज आपण शिकत आहे module number 33 SQL constraint, SQL कन्स्ट्रेंटचे introduction, types आणि त्याच्यामधले पहिले कॉन्सेप्ट not null कन्स्ट्रेंटबद्दल. ठीक आहे, तर व्हिडिओ स्टार्ट करायच्या पूर्वी सर्विसनी एकच रिक्वेस्ट आहे, जर आपण माझे SQL लर्निंगचे सर्व व्हिडिओ पाहिले नसले तर वन बाय वन पाहून या आणि आपलं कॉन्सेप्ट क्लिअर करा की आपले हे पुढचे व्हिडिओ आलेले आपल्याला एकदम क्लिअर समजून जाईल. तर चला आपण स्टार्ट करूया मॉड्यूल नंबर 33 कन्स्ट्रेंटबद्दल. ठीक आहे, पहिलं आपण शिकत आहे SQL introduction to constraint, म्हणजे इंट्रोडक्शन पाहू आपण काय कन्स्ट्रेंट म्हणजे. ठीक आहे, नंतर ना आपल्याला one by one concept clear करत जाऊ. तर पहा, सिम्पल आहे, कन्स्ट्रेंट म्हणजे काय. In Oracle SQL, constraints are rules or condition that are applied to columns or tables in a database to ensure the accuracy, integrity and reliability of the data. म्हणजे काय सांगतं, सिम्पल समजून घ्या की कन्स्ट्रेंट एक रूल अँड कंडिशन असतं की आपण डेटाबेस टेबलला, म्हणजे आपली डेटा शीट असते ना, त्या शीटमध्ये टेबलमध्ये कॉलमला आपण सांगायचं का असंच रूल द्यायचं की असाच टाईपचा डेटा सेव्ह व्हायला पाहिजे, ह्या फॉर्मॅटमध्ये झाला पाहिजे, हेच नंबर्स डेटा टाईप घ्यायला पाहिजे. ठीक आहे, वेअर कॅरेज घ्यायला लागतं, फ्लोट व्हॅल्यूज घ्यायला लागतं. म्हणजे जसं आपण कंडिशन देतो तीच घेतं, बरोबर. म्हणजे आपण डेटाबेस टेबलला एक ॲक्युरेसी मेंटेन करायसाठी डेटाबेसची, म्हणजे काय पण डेटा सेव्ह व्हायचं नाही. ठीक आहे, आता आपल्या एक्सेलमध्ये काय पण सेव्ह केलं की सेव्ह होतं, बरोबर. पण आपल्याला काय करायचं आहे आपल्या डेटाबेसमध्ये स्पेसिफाईड, आता कॉलम नंबर 1 आहे कस्टमर ID, त्यामध्ये कस्टमर नेम सेव्ह व्हायचं नसतं, त्यामध्ये फक्त कस्टमर IDच व्हावं. आता कस्टमर नेम आहे, तिथं कस्टमर ID झालं तर तसं व्हायचं नसतं, म्हणजे तिथं कस्टमर नेमच व्हावं. आणखीन एक गोष्ट म्हणजे खाली डेटा राहणे, म्हणजे समजून घ्या की आता एक डेटा इन्सर्ट करायच्या वेळी आपले 3 व्हॅल्यू आहेत, ठीक आहे, चौथी व्हॅल्यू नाही, आता 4 रो आहेत म्हणून समजून घ्या, customer ID, name, date of joining असं काय तर आहे अजून एक, बरोबर. त्यामध्ये 2च व्हॅल्यू आहेत आणि 2 नाहीत म्हणून समजून घ्या. त्यावेळेस खाली सुटू नये म्हणून त्याला आपण नॉट नलचा कन्स्ट्रेंट देतो, म्हणजे रूल टाकायचा की ह्या कॉलममध्ये मना खाली जागा राहू नये असं आपण रूल देऊ शकतो. राहावं पण म्हणून देऊ शकतो, राहूनी पण म्हणून देऊ शकतो. म्हणजे एक रूल कंडिशन आहे, एक रूल कंडिशन आपण एक टेबलवरती अप्लाय करायला त्याला काय म्हणतो आपण कन्स्ट्रेंट म्हणतोय, तेवढंच समजून घ्या. Okay, constraints helps in maintaining data quality by preventing the insertion of invalid or inconsistent data into the database. म्हणजे काय सांगते बघा, मेंटेन क्वालिटी, डेटाबेसची क्वालिटी मेंटेन करायला हे मदत करतं आणि प्रिव्हेंट इनव्हॅलिड इन्सर्शन म्हणजे प्रिव्हेंट करतं की चुकवतं की म्हणजे काय पण डेटा, कसला पण रॉ डेटा, काय पण डेटा इन्सर्ट करायच्या बाबतीत आपल्याला चुकवतं. म्हणजे काय पण आपण डेटा इन्सर्ट करायचं झालं तर डेटा इन्सर्ट होणे, म्हणजे अनवॉन्टेड डेटा आपल्या डेटा शीटमध्ये होणे. जे बी व्हॅलिड डेटा आहे, जे आपण फॉर्मॅटमध्ये पाहिजे म्हणून कंडिशन टाकलं ना, तसंच डेटा सेव्ह झाला पाहिजे. म्हणजे डेटाबेस कसं एक बँक असल्यावर, ठीक आहे, त्या बँकमध्ये फक्त व्हॅलिड व्हॅलिड पॉईंट, फक्त व्हॅलिड व्हॅलिड डेटा राहिला पाहिजे. काय पण अनवॉन्टेड ठेवलं तर त्याचं काय मिनिंग काय आहे? डेटाबेस बाईट्स घेतं, माहीत आहे ना, स्पेस घेतं, इनव्हॅलिड स्पेस घ्यावं लागू नये. म्हणजे त्याची आपण 1 1 1 1 to 1 आहे ना, सर्वाचा डेटाचा युटिलाइज करायसाठी आपण कन्स्ट्रेंटचा वापर करतो. ठीक आहे. आणि तिसरी गोष्ट आली, can be specified when the column is created using create statement or alter table is created with alter table statement. म्हणजे आपण कन्स्ट्रेंट वापर करून क्रिएट टेबलच्या वेळी आपण देऊ शकतो. म्हणजे कन्स्ट्रेंट कसं द्यायचं ते आपण पाहू प्रॅक्टिकल करताना. In case already existing data table आहे, त्याला पण आपण अल्टर टेबलचं सिंटॅक्स घालून आपण त्याला पण कन्स्ट्रेंट देऊ शकतो. ठीक आहे, हे आहे तीन कॉन्सेप्ट आपल्याला बेसिक माहीत राहिले पाहिजेत. ओके, तर चला आपण पाहू कॉमनली यूज कन्स्ट्रेंट कुठले कुठले आहेत. पहिलं आहे not null constraint, दुसरं आहे युनिक, तिसरं आहे प्रायमरी की, चौथं फॉरेन की, पाचवं चेक, six one default आणि इंडेक्स. ठीक आहे, हे आपल्या एवढे commonly used, mostly common use constraint आहेत. अजून पण आहेत, पण मी हे एवढं कवर करत आहे. ठीक आहे, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पहिले फक्त पाहत आहे not null constraint. ठीक आहे, मी अपकमिंग सेशनमध्ये वन बाय वन सर्व एक एक कन्स्ट्रेंटवरती एकदम बेसिक लेवलपासून व्हिडिओ आपल्याला करून आपला अपलोड करतोय. ठीक आहे, तर आपण पहिलं पाहू not null. Not null काय सांगतं कन्स्ट्रेंट, पहिलं आपण त्याचं बेसिक कॉन्सेप्ट पाहू. ठीक आहे, not null हे वर्डच इंडिकेट करतं. Not null म्हणजे व्हॅल्यू not null म्हणजे खाली व्हॅल्यू नसूनही डेटा टेबलमध्ये सांगतं. काय सांगतं पहा आता, SQL not null constraints ensures that the column cannot have a null value. म्हणजे नल व्हॅल्यू, खाली व्हॅल्यू राहू नये म्हणून not null constraint protect करतं. इन केस आपण not null दिलं ना कंडिशन, त्यावेळेस आपण खाली डेटा सेव्ह करायला गेलो तर ती सेव्ह करून देत नाही, म्हणजे हे प्रिव्हेंट करतं. ठीक आहे, म्हणजे काही तर डेटा आपल्याला सेव्ह झालाच पाहिजे तिथं. जसं आपण स्पेसिफाईड डेटा टाईप दिलो ना, त्याच डेटा टाईपचा डेटा तिथं सेव्ह झाला पाहिजे म्हणून हे इन्शुअर करतं. ओके, हे आहे not null कन्स्ट्रेंटचं बेसिक. ठीक आहे, तर आता पाहू आपण सिंटॅक्स. ठीक आहे, not null constraint with create table syntax कसं असतं. सिम्पल आहे बघा, आपलं जसं टेबल होतं ना, टेबल क्रिएट टेबल सिंटॅक्स आपण पाहिले प्रिव्हियस व्हिडिओमध्ये ऑलरेडी, आपण त्याच्याबद्दल एक स्पेसिफाईड व्हिडिओ टाकलेला आहे. ठीक आहे, तर जाऊन व्हिजिट पण करा. ठीक आहे, इथं पहा, क्रिएट टेबल नेम लिहिलं, column name data type not null, column name data type not null. म्हणजे हे not null constraint कसं करायचं, टेबलच्या नंतर आपण द्यावं लागतं. ठीक आहे, हे आहे त्याचं बेसिक सिंटॅक्स. तर चला आपण आता oracle SQL डेव्हलपरमध्ये प्रॅक्टिकली पण करून पाहू. ठीक आहे, हे आहे, आपण एक टेबल क्रिएट करू. क्रिएट क्रिएट टेबल बँक, एक बँक टेबल क्रिएट केलं. ठीक आहे. आता इथं काय द्यायचं, पहिलं देऊ आपण बँक ID. Bank ID कुठलं असतं, नंबर डेटा टाईप आपल्याला माहिती आहे, बरोबर. याला काय करायचं, not null, not null दिलं म्हणजे बँक ID आपल्याला कंपल्सरी पाहिजे. ठीक आहे. नंतर देऊ आपण बँक नेम, बँक नेम. ठीक आहे, बँक नेम दिलं. हे कुठलं डेटा टाईप असतं, वेअर कॅर ऑफ 20 बाईट्स देऊ. ठीक आहे, ही not null द्यायची काही जरूरत नाही, दिलं तर पण आपण घेतं, आपण नंतर मॉडिफाय करायच्या वेळी आपण देऊन पाहू. ठीक आहे, तिसरं देऊ आपण ब्रँच नेम म्हणून, ब्रँचच देऊ नाव. ठीक आहे, वॅर कॅर, ठीक आहे, varchar 2 of 20 bytes म्हणून देऊ. ठीक आहे, हे झालं आपलं क्लोज. ठीक आहे, तर आपण ह्याला काय करू, रन करू, टेबल क्रिएट होतं का पाहू. पहा इथं टेबल बँक क्रिएट म्हणजे टेबल क्रिएट झालं. ओके, तर पाहू आपण सिलेक्ट स्टार फ्रॉम बँक, हे आपलं टेबल क्रिएट झालं. ओके, I hope की आपणाला समजलं असेल. ठीक आहे, हे आहे बेसिक सिंटॅक्स. तर आपण ह्याला काय करू, डेटा इन्सर्ट करू आता. ठीक आहे, डेटा वन बाय इन्सर्ट कसं करायचं, इन्सर्ट इंटू द्यायचं टेबल, माहीत आहे ना टेबलचं नाव काय, इन्सर्ट इंटू बँक आहे, बँकमध्ये द्यायचं टेबल नाव असतं ते, बरोबर. इथं काय करायचं आपण व्हॅल्यूज द्यायला लागते. ठीक आहे, व्हॅल्यूज देऊ, पहिलं काय एक देऊ ID म्हणजे बँक ID, नंतर ना बँकचं नाव देऊ, बँकचं नाव कधी पण आपण म्हणजे कॅरेक्टरकडे सिम्बल इन्व्हर्टेडमध्ये टाकायला लागतं, बरोबर. नंतर ना काय देऊ, ब्रँच बेंगलोर म्हणून देऊ. ठीक आहे, हे पण वर्ड आहे ना, त्यामुळं सिंगल इन्व्हर्टेड काउंटमध्ये आपल्याला बँगलोर. ठीक आहे, याला कंप्लीट करू. तर पहा वन रो इन्सर्टेड, तर आपण काय ह्याला रन करू, एक रो इन्सर्ट झाला. ठीक आहे, हे झालं आपलं ह्याचं. आता आपण not null constraint कसं आपण पाहू की not null म्हणजे खाली जागा घेऊन ये, बरोबर. तर आपण इथं काय करू, बँक IDच्या जागी आपण बँक IDला फक्त देतो ना, इथं नल म्हणून देऊ, नल म्हणून टाकलं. ठीक आहे, HDFC जागी ICICI म्हणून टाकू. ठीक आहे, ICICI, ठीक आहे, ICICI bank टाकलं, हे टाकू, याचं बँकचं टाकू हुबळी म्हणून. ठीक आहे, हे दिलं. ठीक आहे, तर आता हे काय होतं बघू, काय सांगतं बघा, काय not insert not null system bank ID, म्हणजे हे आपण काय दिलं तर कन्स्ट्रेंट इथं बँक IDला not null म्हणजे हे खाली जागा राहू नये म्हणून दिलं तर, समजलं ना. तर आपण इथं टेबलमध्ये सेव्ह झाला असेल, आपण पाहू. इथं टेबलमध्ये व्ह्यू घेऊ, बँक बुक्स आलं टेबल.
पहा इथं टेबलमध्ये जाऊ, इथं आलं बँक. ठीक आहे, या बँकला ओपन केलं तर इथं पहा काय आलं, नल्लेबल. म्हणजे इथं पहा नल्लेबल बँक ID काय आहे, not no दिलं इथं. नल्लेबल म्हणजे नो, म्हणजे नल्लेबल व्हॅल्यू तिथं सेव्ह करत नाही. हे आपलं पहिलं कॉन्सेप्ट माहीत झालं. इथं बघा पहा इथं कन्स्टंट म्हणून आहे, इथं दिलं की आपल्याला इथं एकदम क्लिअर पिक्चर होतं. ठीक आहे, इथं काय सांगते पहा इथं बघ, bank ID is not null. Constraint काय सांगते, कन्स्टंट नेम सिस्टम आहे, चेक झालं, bank ID is not null, म्हणजे ती बँक ID not null राहावं लागते म्हणून आपण ऑलरेडी डेटा इन्सर्ट केला आहे. ठीक आहे, तेच आता इथं आपण 2 नंबर टाकू, कसं सेव्ह होतं पहा. नलच्या जागी 2 टाकलं तर डेटा कसं एकदम सिम्पल सेव्ह झाला, बरोबर. तर रन करा, पहा हे आहे आपलं सिम्पल कॉन्सेप्ट, क्रिएट टेबल कसं करायचं, not null constraint कसं वापरायचं. ठीक आहे, तर आपण पाहू आता काय केलं, not null बरोबर आपण क्रिएट टेबल करायचं पाहिलं. मी अजून एक सांगितलं होतं की not null वर आपल्याला अल्टर टेबल कसं करायचं ते पण पाहायचं आहे, बरोबर. तर सिंटॅक्स सेम आहे, अल्टर टेबल आपण जसं शिकलोय ना तेच आहे. अल्टर टेबल, टेबल नेम लिहायचं, मॉडिफाय लिहायचं, कॉलम नेम, डेटा टाईप आणि not null, हे सिम्पल कॉन्सेप्ट आहे. ठीक आहे, तर पहा इथं कसं लिहायचं, जसं सिंटॅक्स आहे तसंच लिहा. अल्टर टेबल लिहिलं. ओके, अल्टर टेबल कुठला आहे, bank. Okay, alter table bank modify, काय मॉडिफाय करायचं आपल्याला पहा, मॉडिफाय काय करून घ्यायचं, कॉलम नेम, कॉलम नेम कुठला देऊ आपण, आपल्याला बँक नेम द्यायचं आहे. बँक नेम कंपल्सरी टाकायला लागतं म्हणून आपण दिलं. ठीक आहे, बँक नेम ह्याचं कुठलं होतं डेटा टाईप वेअर कॅर, जसं आपल्याला माहीत आहे की. ठीक आहे, 20 बाईट्स दिलं. ह्याला आपण देऊ की not null, म्हणजे हे पण जागा not null राहावं म्हणून दिलं, मॉडिफाय कर म्हणून सांगितलं त्याला, बरोबर. तर काय करू आपण, रन करू. पहा इथं काय झालं, टेबल बँक अल्टर्ड. ओके, तर आपण काय करू, इथं पहा इथे रिफ्रेश करायचं. ठीक आहे, रिफ्रेश केलं, इथं जाऊ, कन्स्ट्रेंटमध्ये जाऊ, पहा इथं मग एकालाच होतं, बँक IDला होतं, आता बघा बँक नेमला बी is not आलं, बरोबर. तर आपण प्रॅक्टिकली पाहू. आता आपण काय करू, हेच इन्सर्ट डेटा करायला पाहू, खाली जागा देऊन होतं का पाहू बघा. सेकंड ह्याला काय द्यायचं, इथं थर्ड देऊ आणि म्हणा इथं काय देऊ, इथं नल म्हणून देऊ. खाली आहे बाबा, म्हणा बँकचं नाव माहीत नाही म्हणून सांगितलं त्याला. हां, बँक ब्रँचचं नाव तेच राहणार का. ठीक आहे, तर रन होतोय का पाहू पहिलं. ठीक आहे, पहा इथं बघा, कॅनॉट इन्सर्ट नल इंटू, म्हणजे सिस्टम बँक नेम काय आहे ती आहे not null, म्हणजे त्यात कंपल्सरी आपणाला जागा फिल केलाच पाहिजे, तुम्ही खाली देऊ शकत नाही म्हणून हे टेबल सांगत आहे. ठीक आहे, I hope की आपणाला समजलं असेल कसं कन्स्ट्रेंटचा not नलचा वापर करायचा, आणखीन कसं क्रिएट टेबल करायचं, आणखीन कसं मॉडिफाय टेबल करायचं. ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो पाहिल्याबद्दल. हे व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर आपल्या मित्रांनी हे शेअर करा. तर आपण पाहू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.